varsha gaikwad पण घराघरात पोहोचलेली व्यक्ती, पण varsha gaikwad कामाच्या निमित्ताने असं आहे की लढतोय तर पूर्ण ताकदीनेच लढलं पाहिजे, अशी की लोकांना पण कळतंय की दहा वर्षात भाजपा काही करू शकलेले नाही आणि आज लोकांना कळत चुकलंय की हे जे सगळं आहे ते सगळं खोटा डाव आहे, हे पुतना मावशीचं प्रेम आहे. त्यामुळे जनता हे सगळं समजते आणि जनता या सगळ्या गोष्टीचं लक्षात ठेवून.
उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार varsha gaikwad माझ्याबरोबर आहेत. अ, काय वाटतं, किती टफ आहे यंदाची फाईट?
असं आहे की लढतोय तर पूर्ण ताकदीनेच लढलं पाहिजे अशी माझी नेहमीच भूमिका राहिलेली आहे आणि त्यामुळे यावेळेला सुद्धा आम्ही जे लढण्याचं काम करत आहोत त्याच्यामध्ये सर्वांना जास्तीत जास्त बरोबर घेऊन त्या ठिकाणी जे आहे ते लोकांची हितगुज करायचं चाललं आहे. संवाद करण्याचे विविध माध्यम आम्ही वापरतोय. जसं आज युवकांशी संवाद होता, आज सिंधी समाजाशी संवाद होता, त्या तऱ्हेने विविध संवाद करण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून लोकांशी आपण जोडलं गेलं पाहिजे आणि लोकांना आपण varsha gaikwad काय विचार करतो, कशा तऱ्हेने काम करतो याबद्दल सुद्धा मार्गदर्शन त्या ठिकाणी गेलं पाहिजे.
आता इतके दिवस झाले आहेत, अ, नाव जाहीर झाल्यापासून प्रचार अ, सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद काय तो कळतोय, काय वाटतंय त्यावरून?
नाही, प्रतिसाद तर लोकांचा खूप चांगला आहे. यावेळी मला असं वाटतंय की लोकांनीच ठरवलेलं आहे. ज्या तऱ्हेने आता तुम्ही सुद्धा फिरताय सगळ्याजण, तुम्हाला सुद्धा माहिती आहे सगळ्यांना की लोकांना पण कळतंय की दहा वर्षात भाजपा काही करू शकलेले नाही. दहा वर्षात त्यांनी फक्त सरकार तोडणं, सरकारी पैशाचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करणं, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिकच्या माध्यम इलेक्शनच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक बॉन्ड घेणं, हे सगळं कामं त्यांनी त्या ठिकाणी केले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याचा कुठलाही फायदा मध्यमवर्गीय, upper class, upper middle class किंवा लोअर क्लासला झालेला नाही आहे. त्यामुळे लोकांना कळलेलं आहे की वीस बावीस उद्योगपती सोडले तर सर्वसामान्य माणसाला याचा काहीच फायदा झालेला नाही. त्यामुळे कुठेतरी असंतोषाचं वातावरण या ठिकाणी आणि प्रत्येकाचे म्हणणं असं आहे की या वेळेला जे आहे ते भाजपला तडीपार करायचं आहे आणि महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण, महाराष्ट्रामधल्या राजकारणाची जी आज गलिच्छता झाली आहे तिला आता ह्यापुढे खपून घेणार नाही. आणि मराठी अस्मितेचा पण प्रश्न आहे, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या अस्मितेचा सुद्धा प्रश्न आहे. या सगळ्या विषयावरती एकत्रितपणे जर बघितलं तर आज जनतेने आपलं मत ठरवलेलं आहे आणि यावेळचं मत जे आहे ते महाविकास आघाडीला जनता देणार आहे.
म्हणजे जनतेने जर का अ, बहुसंख्य मतांनी निवडून दिलं तर कुठला फॅक्टर तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल? सगळ्यात पहिली गोष्टी कुठली गोष्ट करायला आवडेल?
सगळ्यात पहिली गोष्ट मला कळलं की फनलमध्ये जिथे लोकांना सफर करावं लागतंय त्याच्यामध्ये एअरपोर्ट ऑथॉरिटीची रिलेटेड तो मॅटर आहे, पण त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी संख्या आहे ती अठरा अठरा लाख लोकांची संख्या आहे, ज्यांच्यासाठी एक पॉलिसी तयार करण्याची आवश्यकता आहे. केंद्र आणि राज्य सरकारचं त्यासाठी नियोजन आणि त्याच्यासाठी त्यांचं समन्वय करण्याचं काम आहे. मला वाटतं त्यासाठी काही एक्स्ट्रा एफ एस आय लागला किंवा इन्सेंटिव्ह द्यायची गोष्ट आली तरी दिला गेला पाहिजे. परंतु ही मंडळी सत्तर वर्षापासून त्या बिल्डिंगमध्ये राहत आहेत, सत्तर वर्षापासून यांचं जे सगळ्यात मोठं झालेलं आहे, या बिल्डिंग कधीही खाली पडून ढसळू शकतात, अशा वेळी जीवितहानी होऊ शकते. त्याच्या आधी ह्याची बाबत हा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे आणि लोकांना त्यांची घरं मिळाली पाहिजे, ही आमची उमेद.
बरं, तुमच्या विरोधात उज्ज्वल निकमांचा चेहरा आहे, घरापर्यंत घराघरात पोहोचलेली व्यक्ती आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
varsha gaikwad पण घराघरात पोहोचलेली व्यक्ती आहे, पण varsha gaikwad कामाच्या निमित्ताने घरात.
काल काल एक अ, नरेंद्र मोदी यांनी खुलं आव्हान आवाहन केलेलं होतं, अ, त्याबद्दल काय प्रतिक्रिया द्याल?
कोणाला
शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना एका एका रीतीने आमंत्रण दिलं त्यांच्या पक्षात अ, सामील होण्याबद्दल, त्याबद्दल काय म्हणाल?
नाही, त्यांनी बिलकुल आमंत्रण जरी दिलं असलं तरी लोकांना माहिती आहे की एकेकाळी त्यांचा पक्ष फोडण्याचं काम यांनीच केलं, ज्या तऱ्हेने याचं चिन्ह घेतलं आणि आज लोकांना कळत चुकलं की हे जे सगळं आहे ते सगळं खोटा डाव आहे, हे पुतना मावशीचं प्रेम आहे. त्यामुळे जनता हे सगळं समजते आणि जनता या सगळ्या गोष्टीचं लक्षात ठेवून येणाऱ्या काळामध्ये काम करेल.
तर या होत्या varsha gaikwad, अ, ज्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि यानंतर जर का निवडून आल्या तर नेमकं कशावर फोकस करणार आहे हे सुद्धा सांगितलंय. व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.